मिरजेत अनोख्या पद्धतीने गुरुनानक जयंती साजरी. गुरुनानक जयंतीनिमित्त आयोजित विशेष बेघर, अंध, अपंग आणि दिव्यांग यांच्यासाठी मनोरंजनासाठी कार्यक्रम. मिरज शहरामध्ये आई पार्वती हॉल, न्यू इंग्लिश स्कूल, मिरज येथे मिरज कराओके क्लब आयोजित गीत अपने जिंदगी के सादर करते श्री चिया बाबाजी, श्री सुनीत होळकर सर आणि टीमने ऑर्केस्ट्रा सादर केला. कार्यक्रमाचे उद्घाटन सांगली गुरुनानक पंथाचे गुरुद्वार प्रमुख श्री विकी चड्डा यांच्या गायनाने झाले. यावेळी पंजाबी आणि सिंधी समाजाचे समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. माहेर विश्वदीप अनाथ आश्रम, महापालिकेचे बेघर निवारा केंद्र, स्नेहबंध अनाथालय संस्थेच्या लाभार्थ्यांनी कार्यक्रमात भाग घेतला. यावेळी अनाथ आश्रमातल्या महिलांनी आपली कला सादर केली. यावेळी रणबीर सिंग, मिरज सिंधी पंचायतचे सच्चानंद आहुजा अध्यक्ष, वासुदेव मेघाणी उपाध्यक्ष, रवी खत्री उपाध्यक्ष, राजू चूक सदस्य, अनिल आहुजा सदस्य, राजकुमार मेघाणी सदस्य, हरेश चूक सदस्य, सिंधी व शीख समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी श्री संतोष माने, श्री महादेव नलवडे, सौ विद्याताई नलवडे, श्री तानाजी सातपुते, श्री अशोक सिंग राजपूत, श्री गजानन पवार, श्री दिग्विजय चव्हाण, प्रकाश पवार, अमित जाधव, श्रुती जाधव, श्री विलास देसाई, श्री नितीन माने, श्री विकी चड्डा, सौ अर्चना पॉल चॉको, श्री शाईन शेख यांनी स्वागत केले. श्री रोहित शिंदे, प्रास्ताविका श्री जहीर मुजावर, आभाराचे काम श्री ईश्वर हुलवान यांनी केले. आयोजन चियाबाबा संधी, सुमित होळकर, विशाल निमणे पाटील, प्रभात हेटकाळे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सहयोगी संस्था म्हणून आदेश अहिल्याचा फाउंडेशन, HM trust Miraj, Khidmat e Khalq Miraj, new English school, माजी विद्यार्थी संघटना, Paramshetti charitable trust, eco and vision foundation Miraj यांचे सहकार्य लाभले.
आज 5 नोव्हेंबर रोजी आपल्या मिरजेमध्ये न्यू इंग्लिश स्कूल या ठिकाणी विविध सामाजिक संस्थांच्या सहकार्यानं एक आगळा वेगळा असा वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम साजरा करण्यात आला. तो उपक्रम म्हणजे बेघर, निराधार, वंचित, दिव्यांग, मनोरुग्ण, ज्यांना कोणाचाच आधार नाही अशांना एकत्रित बोलवून जहीर अहमद मुजावर व आमचे पत्रकार हुलवान साहेब, ज्येष्ठ पत्रकार आणि रोहित व अनेक असे सामाजिक संस्था संघटनांचे पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी ह्या सगळ्यांना एकत्र बोलवून एक करमणुकीचा कार्यक्रम घेतला.
गुरुनानक जयंती हे निमित्त गुरुनानक जयंतीचे आणि प्रबोधन जनतेचे हा उपक्रम सबंध देशामध्ये सर्व समाजाला जोडणारा, माणसाला माणसाशी जोडतो तो धर्म, तोडतो तो अधर्म आहे. गोरगरिबांची सेवा हीच परमेश्वराची सेवा, हा संदेश देण्याचा प्रयत्न आज ह्या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमातून झालेला आहे. या निमित्तानं <clears throat> या सर्व कार्यक्रमाच्या संयोजकांना मनपूर्वक शुभेच्छा व गुरुनानक जयंतीच्या निमित्तानं सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.